नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातराळा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डाॅ.विजय चांदणे यांची बहुजन समता पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. Hadara News network. समतावादी महासंघाचे नेते, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांची बहुजन समता पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी आष्टा येथे निवड करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. डॉक्टर विजय चांदणे यांच्या निवडीने पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. सर्व घटकांना सोबत घेऊन पक्ष वाढवू, असा विश्वास राज्य उपाध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांनी यावेळी दिला. यावेळी दलित महासंघाचे पदाधिकारी व बहुजन समता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उत्तम चांदणे, सतीश मोहिते, विकास बल्लाळ, राजाभाऊ दाभाडे, दिनकर वायदंडे, बाबासाहेब दबडे, जितेंद्र हेगडे, इन्नुस कोल्हापुरे, संपत कांबळे, अमित थोरात, अजिंक्य बल्लाळ, रवी बल्लाळ, आदर्श देवकुळे, परवीन वारे, रामभाऊ देवकुळे, दीपक मिसाळ, अनिल थोरात, अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.